क्रुझर वाहन झाडावर आदळले, सोळा आदिवासी कलाकार जखमी. बेलोरा येथील विमानतळाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी आलेल्या मान्यवरांचे स्वागत आदिवासी नृत्याने होणार होते. या कार्यक्रमासाठी धारणी तालुक्यातील बिरदाबर्डा येथील कलाकार आदिवासी नृत्य सादरीकरणासाठी क्रुझर वाहन क्रमांक एम पी झिरो नऊ एफ ए झिरो आठ त्रेचाळीसने बुधवारी दिनांक सोळा एप्रिल रोजी सकाळी अमरावतीत येत होते. त्यावेळी वाहनाचे एक्सेल तुटल्याने वाहन झाडावर आदळले. अपघातात सोळा जण जखमी झाले असून त्यातील काही जणांची प्रकृती गंभीर आहे. त्यांना उपचारासाठी अमरावती येथे रेफर करण्यात आले. माहितीनुसार बेरदाबर्डा येथील पथक बेलोरा येथे येत असताना मेदनाथपूर परिसरात चालक संदीप भिवलेकर यांचे वाहनावरून नियंत्रण सुटल्याने वाहन रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर जाऊन धडकले. त्यामुळे हा अपघात झाला. या अपघातात दिनेश नारायण कासदेकर वय सतरा, मोजीलाल भूमका पाटणकर वय पासष्ट, तिलक राजेश कासदेकर वय बारा, मंत्रणा भोजांग कासदेकर वय साठ, सरिता शालिग्राम कासदेकर वय अठरा, गोविंद ओंकार जावरकर वय पंचेचाळीस, बंबू बारू सावलकर वय पंचावन्न, संदीप लक्ष्मण कासदेकर वय अठरा, संयम गोविंद जावरकर वय चौदा, विशाल रामप्रसाद पटेल वय एकवीस, कामला सखाराम मावसकर वय पन्नास, नंदलाल हिरा धांडेकर वय साठ, काशीराम शिकारी जांभेकर वय पन्नास, स्वस्तिका मुन्ना कासदेकर वय सतरा, भारती राजू मावसकर वय सतरा, संगीता रतिलाल बेटेकर वय चौदा अशी जखमींची नावे आहे. निलेश कासदेकर गंभीर जखमी झाले आहे. घटनेची माहिती मिळताच आदिवासी संघटनेचे मिठाराम कोल्हेकर व गानुजी सावरकर यांनी तात्काळ समरसपुरा पोलिसांना माहिती दिली. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला आणि जखमींना अचलपूर रुग्णालयात दाखल केले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.